जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. या क्रीडा स्पर्धेला अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त पोलीस पाटील शिवाजीराव पाटील फाजगे, प्रमुख उद्घाटक दगडसांग नगरीचे कार्यसम्राट सरपंच प्रदीप बालासाहेब पाटील फाजगे, तसेच चोंडीचे सरपंच संतोष जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष नागोराव जाधव, माजी तंटामुक्ती अध्यक्ष कुशेबराव जाधव, कदमवाडीचे सरपंच राघोबा कदम, उपसरपंच विठ्ठल येंडाळे, मजरे सांगवीचे माजी सरपंच नारायण हगदळे, शिक्षणप्रेमी हरी गणेश हगदळे, दगडसांगवीचे पोलीस पाटील मुरलीधर फाजगे, तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास फाजगे, ग्रामपंचायतचे उपसरपंच सुधाकर गोरे, पंचायत समितीचे सदस्य बळीराम कल्लाळे, माधवराव ढवळे, चक्रधर फाजगे, कैलास कदम भाऊ, प्राचार्य मोहनराव फाजगे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी नरसिंग पेटकर, उपसंपादक, नांदेड.